नमस्कार, मी Niharika Raul news Marathi twenty four by सेवनमध्ये आपलं स्वागत करते. आणि आता तुम्ही जो कार्यक्रम पाहत आहे तो आहे मंदिराचा इतिहास. आणि आज ज्या मंदिराबद्दल माहिती देणार आहे ते मंदिर म्हणजे कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील मार्लेश्वर मंदिर. रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातील मारळ या गावात मार्लेश्वर मंदिर आहे. देवदर्शनाबरोबर निसर्ग सानिध्याचा मनमुराद आनंद घेण्यासाठी पर्यटक नेहमी इथे येत असतात. मुंबई गोवा महामार्गावरील संगमेश्वरपासून हे ठिकाण पस्तीस किलोमीटरच्या अंतरावर असून सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या मारळ या गावातील डोंगरावर असलेले अतिशय जागृत देवस्थान म्हणून श्री मार्लेश्वर ओळखले जाते. रत्नागिरीतील हे शिवशंकराचे पुरातन मंदिर चहूबाजूने घनदाट झाडी आणि डोंगरांनी वेढलेले आहे. आकाश दर्शन परमेश्वरा, गिरीदर्शन मार्लेश्वर, गिरीची मस्तकी गंगा, मार्लेश्वरी असती गिरीगंगा. या ठिकाणची दंतकथा थोडी वेगळीच आहे. भगवान श्री परशुरामाने देवरुखचा वाडेश्वर, संगमेश्वरचा कर्णेश्वर आणि मारळचा मार्लेश्वर याची स्थापना केली असे मानले जाते. शिलाहारवंशीय राजांच्या राजवटीला उतरती कळा लागली होती. पैसा, धनदौलत, जहागिरी, सरदारकी मिळवताना काही करण्याची त्यांची तयारी होती. त्यासाठी रक्ताची नाती विसरून उपकारकर्त्यांचा गळा घोटण्यापर्यंत त्यांची मजल गेली होती. त्यामुळे रागाने हे देऊळ सोडून कडेकपाऱ्यांमध्ये जाऊन राहण्याचा मार्लेश्वर यांनी निश्चय केला. गावाबाहेर एका झोपडीत आपले काम करीत परंतु परमेश्वराचे नामस्मरण करत असलेला एक चांभार त्याच्या दृष्टीस पडला. त्याने आपल्या दिव्याचा कंदील घेऊन अंधारात ठेचकाळत जाणाऱ्या वाटसरूला वाट दाखवली. मुखी शिवनाम घेत असणाऱ्या चांभाराला मार्लेश्वराने गुहेशी आल्यावर निरोप दिला. रात्री परत तो चांभार घरी येऊन झोपला. दुसऱ्या दिवशी देवळातून देव नाहीसा झाल्याचा बोबाटा त्याच्या कानावर आला. आपण अत्याचाराला कंटाळून मंदिर सोडून सह्याद्री कडेकपारीत गेलो आहोत अशा प्रकारचे स्वप्न चांभाराला पडले. लोकांनी मार्लेश्वराचा खूप शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु देव काही सापडला नाही. पुढे गावावर अनेक संकटे अडचणी कोसळल्या. रोगराई, परक्या जुलमी आक्रमणांची आक्रमणे असे बरेच काही घडून गेले. पुढे स्थानिक लोकांनी एकत्र येऊन येथील आक्रमकांना पळवून लावले. क्षत्रियाने आपले काम केले. त्यानंतर ब्राह्मणांनी ह्या उद्ध्वस्त गावांना धार्मिक आचरणाचे धडे दिले. ज्या परिसरात हे युद्ध घडले गेले त्या जागेला मारळ हे नाव मिळाले. इसवी सन अठराशेच्या सुमारास अंगिवलीचे सरदार अनेराव साळुंखे यांच्या शिकारीचा पाठलाग करीत घोर अरण्यात गेले. एका लहान गुहेच्या तोंडातून श्वापद आतमध्ये गेले. तेवढ्यात वरून दगड पडून हे गुहेचे दार बंद झाले. सरदार अनेराव आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी येथील दगडमाती बाजूला केली. पुढे जाऊन त्यांना आतमध्ये श्री शंभू महादेवाचे दर्शन झाले. हाच तो आपला मार्लेश्वर हे त्यांनी ओळखले आणि मार्लेश्वराचा जय जयकार त्यांनी सुरू केला.
तो दिवस मकर संक्रांतीचा होता. पुढे भगवान परशुरामांनी या मार्लेश्वराची स्थापना केली गेल्याचे सांगितले जाते. हे मंदिर एका गुहेमध्ये असून या मंदिराकडे जाण्यासाठी साधारणपणे चारशे ते साडेचारशे पायऱ्या वर चढून जावे लागते. या मंदिराच्या उजव्या बाजूला काही पायऱ्या खाली उतरून गेला असता समोरच धारेश्वर नावाचा धबधबा दिसून येतो. मंदिरामध्ये दोन पिंडी आहेत. एक म्हणजे मार्लेश्वर आणि दुसरा म्हणजे त्याचा भाऊ मल्लिकार्जुन असे सांगितले जाते. या मंदिरात नित्यनेमाने पूजा केली जाते. हे मंदिर गुहेमध्ये असल्यामुळे या गुहांच्या छिद्रांमध्ये सापांचे अस्तित्व आहे, परंतु हे साप येणाऱ्या भाविकांना आजपर्यंत कधीही चावलेले नाही असे देखील सांगितले जाते. येणाऱ्या भाविकांना या ठिकाणी सापांचे जर दर्शन झाले तर त्यांना परमेश्वराचा आशीर्वाद मिळाला असा येथील लोकांचा समज आहे. या मंदिरामध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी मार्लेश्वराचा विवाह सोहळा संपन्न केला जातो. तसेच कोजागिरी पौर्णिमा, महाशिवरात्र, श्रावणी सोमवारी देखील या ठिकाणी यात्रा भरवल्या जातात. हे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यात मारळ या गावाजवळ वसलेले आहे. इथे एका निसर्गनिर्मित गुहेत भगवान शंकराचे जागृत शिवलिंग आहे. मारळचा देव म्हणजेच मारळ अधिक ईश्वर असे आहे, म्हणून या जागृत देवस्थानाचे नाव मार्लेश्वर असे पडले असे सांगितले जाते. हे शिवमंदिर असून स्थानिक लोकांच्या मते हे भगवान परशुराम यांनी स्थापन केलेले आहे. भगवान विष्णूंचा तो एक अवतार आहे. मंदिराचा गाभारा गुहेत असून त्याला साडेतीन फुटे प्रवेशद्वार आहे. या मुख्य प्रवेशद्वाराशेजारीच एक छोटीशी देवळी आहे. या देवळीमध्ये गणेशाची मूर्ती आहे. येथे येणारे भाविक प्रथम या गणेश मूर्तीचे दर्शन घेऊन मग मार्लेश्वरचे दर्शन घेतात. अशी प्रथा या गुहेमध्ये प्रवेश केल्यानंतर दोन शिवपिंडे दिसून येतात. या मंदिराच्या आजूबाजूला कुठेही वीज वापरली जात नाही. प्रकाशासाठी ते समई आणि तेलाचे दिवे वापरतात. या मंद उजेडामुळे येथील संपूर्ण परिसर वातावरण सोनेरी पिवळे दिसून येते. या ठिकाणी इतर कोणतेही दिवे लावण्यासाठी सक्त मनाई केली आहे. खरोखर हा एक आगळा वेगळा अनुभव पाहण्यासाठी या मंदिराला एकदा तरी भेट देणं निश्चित फायद्याचीच ठरेल. या मंदिरासमोर दीपमाळावर तुळशी वृंदावन असून या ठिकाणी असणाऱ्या धारेश्वर नावाच्या धबधब्याच्या आवाजामुळे तेथील नीरव शांततेमुळे आपले मन प्रसन्न होऊन जाते. तिथूनच पुढे काही पायऱ्या खाली उतरून गेल्यानंतर हा धबधबा दिसून येतो. गुहेच्या प्रवेशद्वारापाशी गणेश मूर्ती व एक कुंड आहे. गुहेत समोरच थोड्या उंचीवर महादेवाची पिंडी असून सभोवती चांदीचा नाग आहे. पिंडीवर अभिषेकाची संततधार सुरू असते. बाजूलाच आणखी एक शिवलिंग आहे. मंदिराची दैनंदिनी नित्यपूजा केली जाते. महादेवाला आवडणाऱ्या पांढऱ्या फुलांनी शिवपिंडी सजवल्या जातात. तसेच समई आणि निरांजने लावण्यात येतात. या ठिकाणी इतर कोणत्याही प्रकारची वीज चालत नाही.
प्रत्येक श्रावणी सोमवार, कोजागिरी पौर्णिमा, महाशिवरात्र आणि मकर संक्रांत या दिवशी या ठिकाणी यात्राही भरलेल्या असतात. मंदिरात जाण्यासाठी तुम्ही वर्षभरात कधीही जाऊ शकता. हे मंदिर वर्षभर चालू असते. त्याचप्रमाणे हे मंदिर सकाळी सहा पासून संध्याकाळी सहा पर्यंत भाविकांना दर्शनासाठी खुले असते. मंदिराजवळ आल्यानंतर थोडे खाली उतरून गेल्यावर उजव्या हाताला श्री वेताळाचे छोटेसे देऊळ आढळून येते. तसेच या ठिकाणी ओढ्याच्या पात्रातील मोठमोठ्या शिळावरून उड्या मारत आपल्याला धबधब्याच्या जवळ जाता येतं. सहस्रधाराने खाली येणारा असा हा अद्भुत जलप्रवाह आहे. या जलप्रवाह धबधब्यास धारेश्वर असे नाव आहे. जवळजवळ दोनशे फूट उंचीवरून पडणारा हा असा धबधबा आहे. या धबधब्याला मार्लेश्वर धबधबा असेही म्हणतात. मकर संक्रांत म्हणजे मंदिरातील उत्सवाचा दिवस. शिवशंकराच्या मंगल सोहळ्यात अफाट भाविक मार्लेश्वर मंदिरात येत असतात. येथे येणारे भाविक धारेश्वर धबधब्याखाली स्नान करून मग शिवचरणी गुहेत नतमस्तक होत असतात. यात्रेच्या दिवशी मात्र नेहमी दिसणारे साप या गुहा मंदिरात क्वचितच दिसून येतात. मकर संक्रांतीला प्रिय शिवशंभूचा विवाह सोहळा असतो. साखरपा गावाच्या गिरिजादेवीची वधू म्हणून निवड केलेली आहे. अनेक गावाहून देवदेवतांच्या पालख्या इथे येत असतात. आंगवली गावात मार्लेश्वर प्रथम प्रकट झाला असून त्या गावच्या मंदिरातून चांदीचा मुकुट इथे आणला जातो. लांजा येथील रायपाटणचे स्वामी त्यावेळी इथे हजर असतात. मोठ्या थाटात आणि मंत्रांच्या घोषात हा मंगळ सोहळा पार पडतो. अशाच नवनवीन मंदिरांच्या इतिहासासाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.